नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर आज ट्रॅव्हल सिरीजमधला पुढचा व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आपण चाललेलो आहोत अशा देशात, अशा ठिकाणी जिथे एक हिंट मी तुम्हाला देते, जिथे पालीला खूप महत्त्व आहे. आपल्याकडे थोडंसं विचित्र वाटेल, पण तिथे पालीला खूप महत्त्व आहे. आणि हिंट देते, त्या कंट्रीचं नाव एसपासनं सुरू होतं आणि तिथलं एक जे चर्च आहे ते ऑलमोस्ट इजिप्शियन काळापासून त्याचं कन्स्ट्रक्शन चालेल चालू आहे आणि ते दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण होईल अशी योजना आहे. तर आता कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल आपण कुठे चाललेलो आहोत. आलंय? हो, आपण चाललेलो आहोत बार्सेलोना या ठिकाणी. तर आता आम्ही घरी घरातनं निघालेलो आहोत. हा आमचा बस स्टॉप आहे. इथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल हे दोन एअरपोर्ट आहेत, तुम्हाला माहीतच असेल. तर आपण युरोप टू युरोप युरोपमध्येच फिरतो आहोत, म्हणून आपण डोमेस्टिक एअरपोर्टकडे चाललो आहोत. तिथे जाण्यासाठी इथून ऑलमोस्ट एक ते दीड तास लागतो. आपण आधी एका स्टेशनला जाणार आहोत ज्याचं नाव आहे मिडी, आणि तिथून तुम्हाला फ्लिक्स बस असेल जी तुम्हाला पाऊण तासात एअरपोर्टवर पोहोचेल. तर भेटूयात मिडी या ठिकाणी गेल्यावर. चला तर मग. मिडी या स्टेशनला उतरलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता बरीच गर्दी आहे आणि वातावरण अतिशय छान आहे. एक्सपेक्टेड होतं की रेन येईल, पण नाही आला पाऊस. तर आता आपण चाललेलो आहोत फ्लिपको बस घेण्यासाठी, जी आपल्याला एअरपोर्टला ड्रॉप करेल एक तासात. तर भेटूयात फ्लिपको बसमध्ये <laughs> आणि मग आपण तिथून रायनारची फ्लाईट घेणार आहोत. तर ही आहे आपली बस जी आपण एअरपोर्टला जाणार आहोत.
तर ही जी फ्लिपकोची बस आहे ती एक शटल बस आहे, जी तुम्हाला मिडी स्टेशनपासून चार्लो एअरपोर्टपर्यंत पोहोचवते, जे इथलं डोमेस्टिक एअरपोर्ट आहे. या बसेस दर वीस वीस मिनिटांनी असतात. तर तुमची एखादी बस मिस झाली आणि तुम्ही जर वेळेत निघाला असाल तर तुम्हाला नेक्स्ट बस मिळू शकते. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही ह्याचं तिकीट ऑनलाईन बुक करू शकता आणि जर नसेल तर ते तुम्ही इथेही काढू शकता, पण ऑनलाईन बुक केलं तर ते बेटर राहील. आणि ह्या बसचं तिकीट आहे वीस युरो पर पर्सन. सीझननुसार त्यांची त्यांच्या वेळा आणि तिकीट मे बी व्हॅरी असू शकतं, पण बस अतिशय छान आहे. आतमध्ये इनबिल्ट वॉशरूम आहे, फ्री वायफाय आहे आणि ह्याचे कोचेसही अतिउत्तम आहेत असं मला वाटतं. तर जाता
बसमध्ये बसलेलो आहोत आणि
तर कुठलीही ट्रिप बुक करताना दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात असं मला वाटतं. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे बजेट आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला मुलं असतील तर त्यांच्या शाळेतल्या सुट्ट्या. तर यावेळेस आम्हाला तीन सुट्ट्या लागोपाठ मिळाल्या आणि एक सुट्टी आम्ही ॲडिशनल घेतली होती. आणि बजेटही खूप फ्रेंडली होतं, कारण जस्ट वन फिफ्टी युरोजमध्ये, एकशे पन्नास युरोमध्ये आमच्या तिघांचं बार्सेलोनाला जाणं येणं ते पण प्लेननी होत होतं. त्यामुळं आम्ही बार्सेलोना बुक केलं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, बार्सेलोनाचं वातावरण थोडंसं इंडियाप्रमाणेच आहे, त्यामुळं थंडीचा जास्त त्रास होत नाही. ही गोष्ट एक महत्त्वाची आहे. आणि जाताना आमच्यावर एक अमेरिकन वंशाची मुलगी होती आणि बोलता बोलता ती इतकी फ्रेंडली झाली की मोबाईलवर चेस खेळता खेळता तिने तिचा चेस बोर्ड काढून मणितशी खेळायला सुरुवात केली. तर खूपच छान वाटलं आणि मणितनी तिला तिन्ही गेममध्ये हरवलं. तर आता आपण चार्लो एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. चाळीस मिनिटातच आपण इथे पोहोचलो. तर इथे इंडोर स्काय डायव्हिंगही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे ट्रेनिंगही दिली जाते, पायलट ट्रेनिंग. तर तेही मला तुम्हाला दाखवायचं होतं. ही बिल्डिंग अतिशय युनिक वाटते जेव्हाही मी कधी येते. तर आपण आता चार्लो एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. आणि
तर एअरपोर्टच्या एंट्रीलाच एक छोटंसं प्लेग्राऊंड आहे मुलांसाठी आणि कॅफेटेरियाही आहे, जिथे तुम्ही पेटपूजा करू शकता जर तुमच्या फ्लाईटला वेळ असेल तर. तर आता आपण कॅबिन बॅगेजच्या एंट्री पॉईंटनी आत जातो आहोत. सध्या युरोपमध्ये समर सीझन असल्याकारणाने प्रचंड गर्दी तुम्हाला इथे दिसेल, कारण बाकीचे सहा महिने फिरणं अतिशय अवघड असतं. त्यामुळे उरलेल्या जी सहा महिने आहे त्याचा हे लोकं पुरेपूर फायदा करून घेतात आणि खूप फिरतात. आणि यांच्या कंट्रीज ज्या आहेत त्या खूप जवळजवळ आहेत. देश अतिशय लहान लहान आहेत. दोन दोन तासांवर आपण इथे कंट्रीज बदलू शकतो. तर आणि जर तुमच्याकडे युरोपच्या कुठल्याही देशाचा रेसिडेन्शियल परमिट असेल तर तुम्हाला दुसऱ्या देशात जाण्यासाठी, युरोपमध्येच असणाऱ्या दुसऱ्या देशात जाण्यासाठी विजा लागत नाही, तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. त्यामुळं तुम्हाला इझी ॲक्सेस मिळतो. Just you have to book the flight. तर ह्या एअरपोर्टवर वायफाय फ्री आहे आणि सगळं शेड्यूल तुम्हाला इथे वरती दिसत असेल. मोस्टली रायनरच्या फ्लाईट्स इथे फेमस आहेत आणि अफोर्डेबलही आहेत. आणि जाताना बऱ्याच भूलभुलैया तुम्हाला दिसेल, शॉपिंग करावीशी वाटेल, पण हे खूप कॉस्टली आहे. त्यामुळं फक्त बघण्याचा आनंद घ्या आणि पुढे चला. ह्या गोष्टी आपल्या देशात प्रचंड स्वस्त मिळतात. तर आता आपण जातो आहोत पुढे. एक एक सुंदर हॉटेल मला दिसलं.
तर फायनली आपण भली मोठी रांग आता पुन्हा एकदा क्रॉस करणार आहोत आणि आपण फ्लाईटमध्ये बसणार आहोत. आम्ही लगेज चेक इन केलेलं आहे.
इथल्या प्रत्येक वॉशरूममधली एक गोष्ट मला तुम्हाला दाखवावीशी वाटते. तर इथे डायपर चेंजिंग टेबल असतात स्पेशल लहान बाळांसाठी, तर तुम्ही त्याला इथे झोपवून त्याला फ्रेश करू शकता. तर ही एक उत्तम सोय इथे केलेली आहे.
तर फायनली आपण प्लेनच्या इथे आलेलो आहोत आणि हा हे डोमेस्टिक प्लेन आहे रायनएअरचं आणि दोन तास लागणार आहेत आपल्याला. आपण बार्सेलोनाला चाललेलो आहोत, पण त्यासाठी आपण ज्या एअरपोर्टवर उतरणार आहोत त्याचं नाव आहे जिरोवा आणि मग तिथून आपण ट्रेन घेऊन बार्सेलोनाला जाणार आहोत. आपण बार्सेलोनामध्ये चार दिवसांसाठी आहोत ऑलमोस्ट. तर भेटूयात जिरोवाच्या स्टॉपला उतरल्यावर. I think मला हे वेळेत पोहोचवेल. <laughs> दोन तास फ्लाईटमध्ये प्रवास करून आता आम्ही पोहोचलेलो आहोत जिरोवाला आणि इथून आपण ह्या बसने जाणार आहोत. तुम्ही पाहत असाल मागे माझ्या बस आहे जे जिचं आपण तिकीट काढलेलं आहे आणि थर्टी फाईव्ह युरोमध्ये आपल्याला राऊंड ट्रिप मिळालेली आहे, म्हणजे जाणं येणं दोन्ही ते आमच्या तिघांचं. तर तुम्ही इथे आल्यावर यानेही जाऊ शकता. तुम्हाला कॅब किंवा टॅक्सी करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. आणि इथलं ट्रान्सपोर्ट खूप चांगलं आहे असं मी ऐकलं आहे. तर तुम्ही ट्रेन बसचाही ऑप्शन घेऊ शकता जर तुम्हाला माहिती असेल तर. तर आपण या सागळेच बसने चाललेलो आहोत, तुम्हाला दाखवते. सो ही आहे सागळीची बस आणि आपण याने जाणार आहोत. तर आता आपण बसमध्ये बसलेलो आहोत आणि बस रिकामी आहे. थोड्याच वेळात आपण निघूयात.
एअरपोर्टवरून बाहेर आल्यावर आणि बसचा प्रवास सुरू झाल्यावर थोड्या वेळासाठी मला मी इंडियात असल्यासारखं वाटलं, कारण ह्याचं टे ह्या देशाचं टेम्परेचर जे आहे ते इंडियाशी सिमिलॅरिटी ठेवतं. जास्त थंडी वाजत नाही इथे. आणि जाताना ही रंगांची मुक्त उधळण तुम्ही पाहू शकता. आकाशात प्रचंड वेगवेगळे रंग मला दिसले, तर हे खूप बघण्यासारखं होतं. संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ साडेसात. तर आता आपण पोहोचलेलो आहोत.
तर आपण नॉर्ड या ठिकाणी उतरलेलो आहोत, बार्सेलोना नॉर्ड, आणि आपण मेट्रोने आपल्या हॉटेलवर जाणार आहोत.
तर या वेंडिंग मशीनमधून आपण आपल्या तीन दिवसांचे तिकीट घेतलेले आहेत एकाच वेळेस. तुम्ही तेही करू शकता किंवा डेली पासही घेऊ शकता. तर आता आपण प्लॅटफॉर्मवर आलेलो आहोत. यांच्या मेट्रो पॅकचे प्लॅटफॉर्म भुयारी मार्गासारखे दिसतात, अंडरग्राऊंड असतात. तर पूर्ण सगळं हे पॅक असतं, एका बाजूला एंट्रन्स आणि दुसऱ्या बाजूला एक्झिट. आणि यांची मेट्रो ही ब्रसेल्स सारखीच आहे, त्यामुळे आम्हाला काही नवीन वाटलं नाही.
तर आता आपण आपल्या हॉटेलवर पोहोचलेलो आहोत. आपण हे हॉटेल तीन दिवसांसाठी बुक केलेलं आहे. पाहूयात हॉटेलची रूम कशी.
हॉटेलच्या एंट्रीलाच ब्लॅक टीचा सुगंध दरवळत होता, पण कितीही म्हटलं तरी दूध टाकून केलेल्या चहाची सर याला येणार नाही, पण हरकत नाही. तर हा फ्रीचा टी आम्ही एन्जॉय केला आणि मग आमच्या आमच्या फिफ्थ फ्लोअरवर असणाऱ्या रूमवर आम्ही गेलो. तर रूम अतिशय छान होती, प्रिशियस होती. तर आता आम्ही करणार आहोत आराम आणि भेटूयात उद्या सकाळी लवकरच.
नमस्कार मंडळी, काल खूप छान आराम करून आता आम्ही दुसऱ्या दिवशी रेडी झालेलो आहोत बार्सेलोना एक्सप्लोअर करण्यासाठी. पण जाण्याआधी आम्ही हॉटेलचाच ब्रेकफास्ट बुक केला होता आणि आता आपण ब्रेकफास्ट करण्यासाठी जाणार आहोत. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे ऑलमोस्ट पावणे नऊ. तर पाहूयात ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे. चला तर मग.
हा बुफे सिस्टीम आहे, तुम्हाला तुमचा प्लेट्स वगैरे स्वतः घ्यायचा आहे आणि अनलिमिटेड ब्रेकफास्ट आहे, तुम्ही हवं ते घेऊ शकता. व्हेज नॉनव्हेज हे दोन्ही प्रकार इथे आहेत. फळांच्या ज्यूसपासनं इथे नाश्त्याची सुरुवात होते मोस्ट ऑफ the time. त्यानंतर ब्रेडचेही तुम्ही इथे बरेच व्हरायटी पाहू शकता. अजूनही मला ह्या ब्रेडमधले फरक लवकर लक्षात येत नाही. तर त्यानंतर त्यांनी इथे नट्स ठेवले होते. नाश्त्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे, तुम्ही इथे पाहू शकता. नट्स आहेत, जॅमचेही तीन चार प्रकार आहेत. इवन त्यांनी मधही ठेवलं आहे. तुम्ही सिंपल ब्रेड आणि मधही घेऊ शकता. वेगवेगळी फळं इथे आहे आणि बॉइल्ड व्हेजेस आहेत. तर मुद्दा असा आहे की व्हेजिटेरियन लोकांसाठी हा नाश्ता थोडा रिस्ट्रिक्टेड होतो. तर त्याच्यासाठी ओनली हा एक ऑप्शन आहे की तुम्ही ब्रेड घेऊन सँडविच बनवू शकता आणि केकच्या इथे व्हरायटी असतात. तर कॉफीमध्येही तुम्ही इथे बरेच प्रकार पाहू शकता. आता चहाही मिळायला लागलेला आहे. तर बेकरी आयटम्स इतके आहेत की पण कंटाळा येतो हेच हेच खाऊन आपल्याला. तर आम्ही फक्त हा केक खाल्ला जो अतिशय सुंदर होता आणि कॉफी घेऊन आम्ही निघालो बार्सेलोना एक्सप्लोर करण्यासाठी. तर हा नाश्ता गरमही करता येतो. इथे सगळे मशीन्स असतात आणि ही सगळी सेल्फ सर्व्हिस आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही तुमच्या हाताने घ्यायचं आहे, ते तुम्ही स्वतःच गरम करायचं आहे आणि तिथे टोस्टर वगैरे सगळं अवेलेबल असतं. तर हा गरम गरम नाश्ता करून आम्ही निघालो बार्सेलोना एक्सप्लोर करायला. तर पाहूयात पुढच्या ब्लॉगमध्ये काय आहे.